मित्रांनो, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून अनेक शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये शेळीपालन व्यवसाय करत असतात, परंतु या व्यवसायाची तांत्रिक माहिती नसल्यामुळं अनेक ठिकाणी हा व्यवसाय तांत्रिकदृष्ट्या फेल होतो. मग अशावेळी शेळी पालन किंवा गोट फार्मिंग हे परवडत नाही असा अनेकांचा, अनेक तरुणांचा निरागस सूर त्या ठिकाणी निर्माण होतो. परंतु आपण आज या ठिकाणी आलेलो आहे बीड तालुक्यामध्ये परळी तालुक्यातील कोणतं गाव आहे?
सरफराजपूर.
शिरफराजपूर या ठिकाणी आपण आलेलो आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अनेक हे जे बीटल जातीचे बोकड आहेत किंवा शेळ्या आहेत तर या महाराष्ट्रामध्ये कमी प्रमाणात दिसतात, परंतु या तरुणांनी या ठिकाणी बीटल गोट फार्मिंग अगदी व्यवस्थितरित्या आणि यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. त्यांना महाराष्ट्रातून बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी व्हिजिटर येतात, भेट देतात आणि त्यांच्याकडून या शेळी पालन व्यवसायासंदर्भात मार्गदर्शनचे धडे घेतात आणि त्या पद्धतीनं ते त्यांच्या शेतामध्ये किंवा शेतीलगत जो व्यवसाय असेल त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करतात, लागू करतात. आज आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी कशा पद्धतीने या ठिकाणी हा बीटल गोट फार्मिंग उभा केलेला आहे आणि हाच बीटल व्यवसाय का निवडला, जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती त्यांच्याकडून.
माझं नाव विजय बाबूराव घाडगे, राहणार सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड.
बीड, तुम्ही बीटल जातीच्या शेळ्या या ठिकाणी का निवडल्या व्यवसाय करण्यासाठी?
विषय असा आहे सर ते की जी आपली उस्मानाबादी शेळी आहे, गावरान शेळी आहे, त्यांना दुधाचं प्रमाण कमी आहे.
दुधाचं प्रमाण.
दूध कमी असल्यामुळं त्यांची वाढ होत नाही, त्यांचे जे पिल्ले असतात ना त्यांची वाढ व्यवस्थित होत नाही.
हम्म.
त्याच्यामुळं आपण बीटल ही जात निवडली.
हम्म.
ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की दुधाला भरपूर आहे, म्हणजे एका टायमाला दोन अडीच लिटर शेळी दूध देते.
अच्छा.
त्याच्यामुळं जन्मताच पिल्लू मोठं जन्मतं आणि दूध भरपूर असल्यामुळं मोठं होत आहे आणि त्याचं वेट गेन जास्त होत आहे. आणि बीटल जातीला महाराष्ट्रात भरपूर मागणी आहे, खूप दुरून दुरून लोक येतात.
अच्छा,
आता तुम्ही एवढं तीनशे किलोमीटरवरून मला भेटण्यासाठी आलात, हे सगळे मित्र कंपनी माल खरेदी करण्यासाठी हे ते बघण्यासाठी आले.
बरोबर.
असा विषय आहे की आजपर्यंत पाच वर्ष झालं मी व्यवसाय करतोय, पण असं एकदाही झालं नाही की मी बाजारात अगर कुठे नेऊन पिल्लू विकलंय म्हणून.
हम्म.
आपले सगळे जाल जाग्यावरूनच माल विक्री होतो.
अच्छा, तुमच्याकडे आता किती शेळ्या आहेत बीटल जातीच्या?
आता माझ्याकडे जवळपास पंचवीस सव्वीस मदर स्टॉकमध्ये शेळ्या आहेत, एक दहा पंधरा पिल्ले आहेत आणि दोन ब्रीडर आहेत.
मदर स्टॉक. बर, तर यांच्यामध्ये म्हणजे स्थानिक शेळ्या आणि यांच्यामध्ये काय फरक आहे?
सर विषय सांगायचा असं आहे बरं का, तर आपण थोडंसं कारण हे करतो असा विषय आहे ते, म्हणजे हे विक्री होत नाही असं नाही, ते कारण दाखवायचा विषय झाला.
तर पुढे या.
मला पण असंच वाटत होतं की आपण बीटल शेळी एवढी पंजाबमधून खरेदी करतोय.
तुम्ही पंजाबमधून खरेदी केली?
हा पंजाबमधून पहिल्यांदा ज्यावेळेस मी आज पाच वर्ष झालं ज्यावेळेस खरेदी करत होतो ना त्यावेळेस पंजाबहून केलेली आहे. पण त्यावेळेस मला सुद्धा वाटत होतं की बाबा आपण ही विक्री करायची कुठं आहे ते. पण आमचे बंधू राजेश घाडगे त्यांना माहिती होती सगळी याची, त्यांनी सांगितलं तू फक्त सांभाळायचं काम कर, मी एक वर्ष तुला सहकार्य करतो, नंतर तुला हळूहळू माहिती होईल.
बर.
मग नंतर इथं आल्यानंतर मला एक हळूहळू हळूहळू माहिती झालं सर, इतकं म्हणजे याला मागणी आहे बीटल जातीला की मला आज जन्मायच्या आधी म्हणजे जन्माला पिल्लो की लगेच बुकिंगसाठी लोक सांगतात की मी बुकिंग करतो म्हणून.
हम्म. अच्छा,
पण आपण बुकिंग वगैरे घेत नाही. तीन महिन्याचं आपलं एकच सांगण्याचं हे असतं की पिल्लू समोर बघा आणि समोर बघून त्याची आपण किंमत ठरवू आधी बुकिंग करण्यापेक्षा.
बरं. एक पिल्लू जे तुम्ही विकता ते केवढ्याला विकता एक पिल्लू?
अशी आणि भरपूर मागणी आहे. पिल्लू जवळपास सर आता चार पाच वर्ष झालाय, वीस हजार प्लसच विकतो आपण, वीस हजारापासून पुढं सुरुवात आहे आपली.
वीस हजार. बर.
मराठवाड्यामध्ये विशेषतः, कारण मराठवाड्यामध्ये कसं आहे, पैदासक्षम ज्या शेळ्या असतात स्थानिक जातीच्या, परंतु जे बाहेरची जाते, आता बिटली बाहेरची जाते ना, पंजाबमधून आणली म्हणजे बाहेरची जाते, तर मग ही तग धरू शकते का आपल्या वातावरणामध्ये?
हा, पंजाबचीच आता धरू शकते. विषय कसा आहे सर, थोडं पंजाबहून आल्याल्या तर धरत नाही बरं का, थोडंसं वातावरण सेट व्हायला प्रॉब्लेम येतात थोडेसे. पण आपण खरेदी करता वेळेस, आता मी पहिल्या वेळेस पंजाबला गेलो होतो, दहा शेळ्या आणि एक मेल आणला होता, तर थोडेसे प्रॉब्लेम आले, नाही असं नाही, पहिल्या सुरुवातीला थोडेसे प्रॉब्लेम येतात. पण आता नवीन जे युवक असतील, शेतकरी असतील, ज्यांना खरेदी करायचे, त्यांनी आपल्या इकडे जन्मले पिल्लू जर खरेदी केलं तर त्यांना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जे आपल्या गावरांना आपण हे करू शकतो, चारा पाणी हे ते तसंच
जन्मल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही.
जन्मल्यानंतर काय प्रॉब्लेम नाही. जर आपल्या वातावरणातच जन्मल्यावर त्याला काय प्रॉब्लेम येणार नाही.
बरोबर, ते इम्युनिटी.
जर तिकडून आले तर दोन तीन महिने प्रॉब्लेम येतात, ताप सर्दी होऊ शकते.
बरं, आणि दूध किती म्हटले तुम्ही एका शेळीकडून दूध?
दूध एका शेळीला जवळपास दोन लिटर तर एका टायमाला आहेच, दोन अडीच लिटर.
तुमच्याकडे जास्तीत जास्त मॅक्झिमम किती लिटर दूध देणार शेळ्या आहेत?
माझ्याकडे पाच लिटरपर्यंत आहे आता.
बघा, तर मला बीटल शेळीची वैशिष्ट्य सांगा, म्हणजे आपल्या शेळीमध्ये आणि या शेळीमध्ये काय फरक आहे?
सर आता हे समोर बघा, याची कान लांब राहतात, कान लांब आहेत, रोमन नोक नोज आहे आणि शिंगाची ठेवण खाली राहते.
हम्म. बघा, हम्म. रोमन नोक खाली राहते, बरोबर.
हा, आणि बॉडी टेक्चरमध्ये जाड राहते शेळी, बॉडी टेक्चर जबरदस्त राहते याचं, आणि दुधाची क्षमता भरपूर आहे.
हम्म.
आता आपण समोर दाखवच लावू एक.
हम्म.
आता सर हे आपल्या समोर आहे, एक आठ दिवस बाकी आहे शेळीला वेण्यासाठी.
हम्म. अच्छा,
ह्या शेळीला एका टायमाला अडीच लिटर दूध येतं, अडीच लिटर, दोन टायमाला पाच लिटर शेळी दूध देते.
अडीच लिटर दूध एका टायमाला अजून. बघा
वाटलंच तर आपण समोर बघू शकतो. आणखीन आठ दिवस बाकी असून सुद्धा ह्या शेळीला चालता नाही येत दुधानं, एवढी म्हणजे जबरदस्त ही आहे.
बघा,
आणि सर चार दिवसांना आधी शेळीला बसता पण येत नाही, उठता पण नाही. आणि जर तसं काय वाटलं तर शेळीचं वेळच्या आधी दूध काढावं लागतं दोन दिवसांना, कारण तिला भरपूर त्रास होत आहे.
अच्छा,
दुधाची क्षमता भरपूर आहे आणि दूध भरपूर असल्यामुळे याचे पिल्ले मोठे होतात.
वजन वाढ एका शेळीला किती वजन असतं?
ज्यावेळेस एका शेळीला जवळपास आता माझ्याकडं मेल आहेत, आपण नंतर दाखवू वर, एक क्विंटल, एक क्विंटल वीस किलो, एक क्विंटल वीस किलो, एक क्विंटल म्हणजे शंभर किलो अशापर्यंत मेल राहतात.
हा हा
त्याच्यामुळे वजन वाढ चांगली राहते पिल्ल्याची. जवळपास तीन महिन्यामध्ये तीस किलो वजन होतं पिल्ल्याचं.
हम्म. तीन,
त्याच्यामुळं त्याला विक्रीला बी जास्त म्हणजे मार्केटमध्ये जास्त भाव राहत आहे, असा विषय होता.
बरोबर. याच्यापेक्षा मोठा कोणती दुसरी जात नाही का? म्हणजे मला काय म्हणायचं आहे की बुवा बीटल जे आहे त्याच्यापेक्षा अजून मोठा गोट होऊ शकत नाही का? नाही. होऊ शकतो.
नाही, बिटलच माझ्यासाठी तर म्हणजे बिटलच चांगलं खास आहे आणि होऊ शकतंय, पण ह्याला बी भरपूर वाढ होऊ शकते.
अच्छा अच्छा, हा हा
दोन दोन क्विंटलपर्यंत सर मी बोकड बघितले बिटलचे, दोन क्विंटल वजनाचे.
हम्म. अच्छा, तुमचं हे इन्कम किती?
सर आता क पंचवीस शेळ्या आहेत आपल्या, तर एक पंधरा महिन्यामध्ये एक दहा लाख रुपये उत्पन्न होत आहे आपलं.
पंचवीस शेळ्या. हां,
तर एक पन्नास साठ हजार रुपये महिना आपण सहज एका खेडेगावामध्ये, आता सगळं बघितलं आपण तर डोंगर भाग आहे, एवढ्या डोंगर भागामध्ये आपण पन्नास साठ हजार रुपये महिना अशा खेड्यामध्ये कमवू शकतो.
बघा, पण हो, डोंगर भाग, दुर्गम भाग आहे. हां, बरोबर.
तर मला नवीन पिढीच्या म्हणजे जे नवीन तरुण आहेत त्यांना एवढं सांगायचं आहे की बाबा पुण्याला मुंबईला जाण्यापेक्षा आपण आपल्या एवढ्या खेडेगावामध्ये पण काही पण करू शकतो आणि पन्नास हजार रुपये महिना कमवू शकतात.
हम्म, हम्म.
ते महिन्याला साठ ते सत्तर हजार रुपये या ठिकाणी कमवू शकतात. अगदी त्याच पद्धतीने तुम्ही देखील बीटल शेळी पालन असू द्या, कोणताही व्यवसाय असू द्या, त्या ठिकाणी शेतीला पूरक व्यवसाय व्यवसाय म्हणून करू शकता आणि चांगलं अर्निंग त्या ठिकाणी करू शकता.
तर सर मला एक सांगा, तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पंजाबहून शेळ्या आणल्या, दहा शेळ्यांनी बोकड आणला, त्यावेळेस त्या काय प्राईजना बसल्या आणि कितपर्यंत बसल्या तुम्हाला?
तर काय झालं होतं सर, आपण ज्यावेळेस दहा शेळ्या आणि एक बोकड खरेदी केला, या बिटलचं असं वैशिष्ट्य राहतं की जशी क्वालिटी असेल तसं रेट ठरत आहे.
हो. हं.
मग काही शेळ्या आपण तीस हजारला घेतल्या, काही पन्नास हजारला घेतल्या, काही सत्तर हजारपर्यंत खरेदी केली होती. म्हणजे एक तीस हजारापासून सत्तर हजारापर्यंत खरेदी केली आणि त्यावेळेस एक मेल घेतला होता, तो एकाहत्तर हजार रुपयाला आपण तिथं खरेदी केला होता.
हां. बरं ठीक आहे. बरं सर, तुम्ही ज्यावेळेस पंजाबहून शेळ्या आणल्या त्यावेळेस पाठी आणल्या होत्या का डायरेक्ट शेळ्या आणल्या होत्या?
नाही, डायरेक्ट शेळ्या आणल्या होत्या. विषय असा राहतो बरं का सर, जर आपण पाटी घेतल्या तर पाटीला लागवड करण्यासाठी बारा महिने लागतात.
हं. हो.
म्हणजे बारा महिने आपण बिटलची पाट भरवत नाहीत.
हो.
बारा महिन्याला भरवायची, तिथून पाच महिन्याला वेयची आणि तिथून चार महिन्याला पिल्लू विक्रीला यायचं. मग ते दोन वर्ष जातात. त्याच्यामुळे आपण पहिल्यापासून व्हिडिओमध्ये पण सांगतो, करत्या वेळेस सिळीपासून जर सुरुवात केली तर थोडंसं भांडवल जास्त लागेल, पण लगेच उत्पन्न चालू होईल.
बरं.
त्याच्यामुळे आपण सिळीपासून सुरुवात केली होती.
तुम्ही या शेळ्याला चाऱ्यामध्ये काय काय नियोजन आहे?
चाऱ्यामध्ये सर आता सकाळी उठल्यानंतर आपण झाडलोट करतो, नंतर मग तूर भुसा, हरभरा भुसा, भुईमुंगेल हे वापरतो.
हां. हं.
ते झाल्यानंतर दुपारी मेथी घास, दशरथ घास आणि सुपर नेपियर ह्याची मिक्स कटर करून म्हणजे कुट्टी करून सगळ्या शेळ्यांना वापरतो.
हां.
आणि संध्याकाळी पाच वाजता एकदा पिल्ले वगैरे सगळं पाजून घेतल्यानंतर मग त्यांना तुती आणि सुबाबळ वापरतो.
हां. बरं ठीक आहे. अजून माझा दुसरा प्रश्न आहे, तुम्ही मेडिकलमध्ये काय वापरता यांना सर?
आता मेडिकलमध्ये असा विषय, जर एक महिन्यामध्ये महिन्याला आपण तीन दिवस ब्रोटॉन नावाचं औषध देतो, नंतर मग बाकीच्यांना सर्दी खोकला हे असेल तर बाकी तर मेडिसिन वापरत होतोच आपण.
हां.
पण एक महत्त्वाचे ह्यांना एक गरज असते की लसीकरण आपण वेळेच्या वेळेला केलं पाहिजे.
हां.
तर मे महिन्यामध्ये आपण E T plus T T करतो, दिवाळीच्या पिरियडमध्ये पी पी आर करतो आणि नंतर एफ एम डी, अशा तीन लस तर कंपल्सरी घेतो.
हां.
त्याच्यामुळं जरी एखादा रोग काही आलं तर आपलं जनावर दगावू शकत नाही, त्याच्यामुळे आपलं आर्थिक नुकसान होत नाही. त्याच्यामुळे लसीकरण हे महत्त्वाचं आहे. आणि चार महिन्यानंतर यांची डिवॉर्मिंग करतो.
ठीक आहे. आणखी एक प्रश्न आहे माझा, यांना खुराकामध्ये काय काय देता तुम्ही?
यांना खुराकामध्ये मक्का आणि शेंगदाणा पेंड, परत सोयाबीन असा तिन्हीचा भरडा करून वाटलं चुन्नी वापरतो मध्ये काही, आणि मिनरल मिक्सचर.
हां. आणखी? आणि सर आता समजा आम्हाला तुमच्याकडं माल घ्यायचा आहे समजा, किंवा पाठी किंवा बोकड किंवा पिल्लू, तर तुम्ही कसे देणार?
हा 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 सर, विषय असा राहतो याचा, जशी क्वालिटी असेल त्यानुसार आपण हे करतो.
हां.
म्हणजे ज्या नगाची जशी क्वालिटी असेल, आता जे नग आपण विक्रीला काढलाय त्याची क्वालिटीनुसार आपण त्याची किंमत ठरवतो.
हो.
चाळीस हजार, पन्नास हजार, जर छोटं पिल्लू घेतलं तीन महिन्याचं तर वीस हजारापासून पुढंच भेटेल.
मग आता सध्या उपलब्ध आहे का आपल्याकडं?
आता सध्या आपल्याकडे फक्त एक दोन चार शेळ्या आहेत, हा. पिल्ले तर सध्या विक्री झालेत.
तुम्हाला या संदर्भात काही अडीअडचणी आल्या तर त्यांचा आपण नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, त्यांना तुम्ही कॉल करू शकता, त्यांच्या फार्ममध्ये व्हिजिट करू शकता. थांबूया इथेच, धन्यवाद.